सासू आणि जी अविवाहित महिला आहे ती एकत्र राहते आणि ज्या दोन सुना आहेत त्या विभक्त राहतात, पण रेशन कार्ड एकच आहे. नमस्कार लाडक्या बहिणींनो, ekyc केलात का? हा व्हिडिओ ekyc केलात का यासाठी नाही आहे, तर एकाच कुटुंबातील 2 ते 3 महिलांनी लाभ घेतलेला आहे, त्यांना इथून पुढे लाभ भेटेल का? त्यांच्या अशा सुद्धा कमेंट आहेत की आम्ही एकाच रेशन कार्डात राहतो पण आम्ही विभक्त सुद्धा आहे, तर आम्हाला लाभ भेटेल का? खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, सरकारला सुद्धा विनंती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकाच कुटुंबातील 2 किंवा त्यापेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल आणि त्या अपात्र सुद्धा झाल्या आहेत किंवा आता तुर्तास पात्र असतील, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तर माहितीच आहे, लाडकी बहीण योजनेच्या अनेक प्रकारच्या अटी आहेत. त्या अटीपैकी एक महत्वाची अट म्हणजे एकाच कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित या दोनच महिलांना लाभ भेटतो आणि त्याच महिलांना लाभ भेटणार आहे. तुम्हाला अट माहितीच आहे. पण ज्यावेळेस लाडकी बहीण योजना सुरू केली त्यावेळेस सर्वच महिलांनी या योजनेमध्ये नाव नोंदणी केलेली होती आणि सर्वच महिलांना लाभ भेटत होता. उदाहरणार्थ मी सांगतो, एका कुटुंबात 4 महिला आहेत. उदाहरणार्थ घ्या, एका कुटुंबात 4 महिला आहेत, अनेक कुटुंबात जास्त महिला असतील. आता एका कुटुंबात 4 महिला आहेत, त्यापैकी एक सासू आहे, त्यापैकी एक सून आहे, त्यापैकी एक अविवाहित महिला आहे आणि त्यापैकी आणखीन एक सून आहे. म्हणजे विवाहित किती झाल्या? 3. कोण कोण? एक सासू, 2 सुना, म्हणजे 3 विवाहित आणि एक अविवाहित, अशा 4 महिला झाल्या. तर या 4 महिलांना सुद्धा ज्यावेळी योजना सुरू झाली जुलै, जुलै ते पुन्हा जुलै म्हणजे 1 वर्षापर्यंत त्या महिलांना संपूर्ण हप्ते येत होते, म्हणजेच जवळजवळ ऑगस्ट पर्यंत. यानंतर त्या चारही महिलांचे हप्ते बंद झालेले तुम्हाला पाहायला भेटले असतील. तुम्हाला चारही महिलांचे हप्ते बंद झालेले पाहायला भेटले असतील. त्यापैकी तुम्ही सुद्धा असणार, व्हिडिओ पाहताय, तुमचं उदाहरण वेगळं असू शकतं. आता पहा, एकाच कुटुंबातील 4 महिलांनी लाभ घेतलेला आहे, समजलं. पण या व्यतिरिक्त आता त्या 4 महिला विभक्तच आहेत. आता कशा विभक्त आहेत? सासू आणि जी अविवाहित महिला आहे ती एकत्र राहते आणि ज्या 2 सुना आहेत त्या विभक्त राहतात, पण रेशन कार्ड एकच आहे.
त्यांची अडचण कोणती आहे? रेशन कार्ड एकच आहे. अशा सुद्धा महिला आहेत की फक्त रेशन कार्ड मध्ये नाव आहे आणि त्या विभक्त राहतात. स्थानिक पातळीवरती जर चौकशी केला तर एक रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डवरती सासूचं नाव आहे, दोन सुनेचं नाव आहे आणि तिच्या मुलीचं नाव आहे. पण ज्या सुना आहेत त्या विभक्त राहतात, फक्त रेशन कार्डात नाव आहे. आता रेशन कार्डात नाव का ठेवलेलं आहे? त्यांनी विभक्त रेशन कार्ड केलेलं नाही, कारण त्यांच्या नावावरती घर नाही किंवा त्यांना जे राशन भेटतं ते एकाच रेशन कार्डवरती भेटतं. जर नाव वेगळं केलं त्या यादीतून तर त्यांना राशन बंद होईल या भीतीपोटी त्यांनी रेशन कार्ड विभक्तच केलेलं नाही. पण सरकारने कोणती जाचक अट लावलेली आहे की एकाच कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित या दोन व्यतिरिक्त ज्या जादा महिला असतील त्या अपात्र असणार आहेत. पण अपात्र यादी ज्या वेळेला प्रसिद्ध केलेली आहे त्या यादीमध्ये सुद्धा पहा, या चारही महिलांचं नाव वगळण्यात आलेलं आहे, अविवाहित महिलेचं सुद्धा आणि त्या तीन विवाहित महिलेचं सुद्धा. तुमच्या बाबतीत सुद्धा असं घडलं असेल तर नक्कीच कमेंट करा, असं घडलेलं आहे, म्हणजे चारही महिला बाद झालेल्या आहेत. आता पहा, पात्र कोण असायला पाहिजेत? एक अविवाहित आणि त्या तिघींपैकी एक विवाहित. आता जादा दोन्हींनी भरलेलं असेल पण सरकारने त्यावेळेला त्यांच्या खात्यावरती पैसे सुद्धा सोडलेले आहेत. त्याच वेळी जर सरकारने हे नियम तपासून अप्रूव्हल दिलं असतं तर आज ही वेळ आलीच नसती. पण सरकारला ही विनंती आहे की अद्याप काही कुटुंब विभक्त राहतात पण त्यांचं रेशन कार्ड एकच आहे, त्यांच्यावरती हा अन्याय होऊ शकतो आणि होत आहे. कारण का की सासू सासरे किंवा ती एक अविवाहित मुलगी विभक्त राहते, दोन सुना आहेत त्या विभक्त राहत असतात. पण आता सरकारने काय अट आहे, पूर्वीपासूनच आहे की एक विवाहित आणि एक अविवाहित या महिलेलाच लाभ मिळणार आहे. त्यानंतर असा एक प्रसार झाला की ज्या अपात्र यादी आलेल्या होत्या त्या अपात्र यादींची पडताळणी करण्यात येणार आहे. म्हणजे काय की दोन किंवा तीन ज्या विवाहित महिलेंनी लाभ घेतलेला आहे त्यांची पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणीमध्ये कोणाला लाभ द्यायचा त्या तिघींनी सांगायचा. आता उदाहरणार्थ आम्हीच सर्वेसाठी गेलो असं समजा, त्या तिघीही महिलांना विचारलं की लाभ कोणाला द्यायचा, सांगू शकतील का त्या की मलाच द्या मलाच द्याच म्हणणार. पण यानुसार असं होतं की वाद निर्माण होऊ सुद्धा शकतात. त्यामुळे कुटुंब म्हणजे रेशन कार्ड अशी यामध्ये अट आहे. पीएम किसान मध्ये अशी अट नाही. पीएम किसान मध्ये कोणती अट आहे? 18 वर्षावरील जो कोणी शेतकरी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार. 18 वर्षाखालील अल्पवयीन आणि पती पत्नी यापैकी एकालाच लाभ मिळणार. हा झाला पीएम किसानचा रूल.
आता जी काही लाडकी योजनेचा रूल्स आहे तो तुम्हाला माहितीच आहे, पण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सुद्धा विनंती की पहा, पूर्वी आपण सर्वांनाच या योजनेचा लाभ दिलेला आहात. आता जर ekyc केलात किंवा ज्या अपात्र महिलांच्या यादीत नाव घातलेलं आहात, खरोखरच ग्रामीण भागामध्ये एकच रेशन कार्ड असतं पण त्यांच्या सुना वगैरे विभक्त असतात, त्यामुळे त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटावा. हा, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे पैसे स्टॉप करा. ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे पैसे स्टॉप करा. जे इन्कम टॅक्स पी म्हणजे शासकीय नोकर आहेत, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांचे पैसे स्टॉप करा. ज्या कुटुंबात एक अविवाहित महिला आहे त्यांना पैसे द्या, विवाहित महिला आहे त्यांना सुद्धा पैसे द्या. पण खरोखरच स्थानिक पडताळणी करणं गरजेचं आहे की त्या महिला विभक्त राहतात का. एका जरी रेशन कार्डात नाव असेल तर त्या महिला विभक्त सुद्धा असतात किंवा त्यांनी या कालावधीत रेशन कार्ड विभक्त केलं नसेल किंवा ज्यावेळी फॉर्म भरलेला होता त्यावेळी रेशन कार्ड एकच होता असेल आणि आता विभक्त झाले असेल, पण पूर्वीचा डाटा बघून जर तुम्ही निर्णय घेतला तर त्यांच्यावरती अन्याय सुद्धा होऊ शकतो. आता या व्हिडिओमध्ये मी इतकं स्पष्ट सांगितलेलं आहे, जर तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा वारंवार व्हिडिओमध्ये पहा, मी महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. तुम्हाला सुद्धा हे मुद्दे योग्य वाटतात का, कमेंट जरूर करा. लाडकी बहीण योजनेची 2 महिन्याची ekyc ची मुदत आहे, लवकरात लवकर ekyc करा. आता रेशन कार्ड वरून तुम्ही सापडणार का या संदर्भातील मी एक व्हिडिओ बनवलेला होता आणि तुम्ही तो जाऊन व्हिडिओ पहा नक्कीच की तुमचं रेशन कार्ड एक असेल तर त्या महिला त्या लिस्टमध्ये दिसत आहेत. ekyc लवकरात लवकर करून घ्या आणि शासनाला महत्वाची विनंती की आपण स्थानिक पडताळणी करा, त्यानंतरच त्या योजनेतून महिलांना अपात्र करायचा निर्णय घ्या. पूर्वी आपण सर्व महिलांना लाभ देत होता आणि आता जर त्या महिलांचा लाभ काढून घेतला तर त्यांना बरं वाटणार नाही, आमच्या भाषेत त्यांना बरं वाटणार नाही, त्यांना असं पण वाटणार त्या महिलांना अन्याय झाला. पहा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.